महाराष्ट्र समाचार न्यूज. पंचवीस वर्षानंतर भरली विद्यार्थ्यांची शाळा. पिंपरी राजा पंचवीस वर्षापूर्वी एकत्र शिकत असलेल्या माजी विद्यार्थ्यांची पुन्हा एकदा शाळा भरली. चाळीशीत असलेल्या विद्यार्थ्यांनी त्या काळी बाकांवरच्या मित्रमैत्रिणीसोबतच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. निमित्त होते पिंपरी राजा येथील सरस्वती भवन उच्च माध्यमिक विद्यालय माजी विद्यार्थ्यांच्या स्नेहसंमेलनाचे. सरस्वती भवन हायस्कूल पिंपरी राजा येथे सन दोन हजार साली इयत्ता दहावी शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांचे रौप्य महोत्सवी स्नेहसंमेलन नुकतेच स्वामी ब्रह्मानंद मठ या ठिकाणी पार पडले. या स्नेहसंमेलनात ऐंशी विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाला विद्यालयाचे माजी शिक्षक श्री पवार सर अध्यक्ष म्हणून लाभले. प्रमुख पाहुणे म्हणून विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री जगदाडे सर, पद्मश्री सखाराम पाटील हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री हरकल सर, शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती जाधव मॅडम, प्राध्यापक खरे सर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना पवार सर म्हणाले, पंचवीस वर्षानंतर सर्व विद्यार्थ्यांना पाहून निश्चितच आनंद वाटला. सर्व विद्यार्थी आपापल्या क्षेत्रात काम करत आहेत. काम करत असताना उत्तम आरोग्य, उत्तम व्यवसाय याचा फायदा समाजातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना होण्यासाठी माजी विद्यार्थ्यांनी प्रयत्न करावे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना श्री जगदाडे सर म्हणाले, शालेय जीवनातील शिस्त विद्यार्थिनींनी अंगीकारल्यास भविष्य दिशाहीन होत नाही. यावेळी बोलताना पद्मश्री सखाराम पाटील हायस्कूलचे मुख्याध्यापक म्हणाले, आजचा विद्यार्थी उद्याचा सुजाण नागरिक असतो. शालेय जीवनात असलेली सवय आपणास सर्वोच्च स्थानी पोहोचविते. आपण करत असलेले प्रत्येक काम हे मनाने आत्मीयतेने करा. इंग्रजी विषयाच्या शिक्षिका श्रीमती जाधव मॅडम म्हणाल्या, विद्यार्थ्यांनी शिस्तप्रिय, प्रामाणिकपणा, कठोर मेहनत याची जग जिंकता येईल. तुम्ही पंचवीस वर्षानंतरही आमच्यासाठी विद्यार्थीच आहात. तुम्हाला यशस्वी पाहून आमचा आनंद द्विगुणित होत आहे, असे म्हणत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्व माजी विद्यार्थ्यांनी आपली ओळख करून देताना शाळेतल्या गमती जमती सांगत जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच समाजात वावरताना एकमेकांना आलेल्या अडचणींवर मात करण्यासाठी सहकार्य करण्याची भावना व्यक्त केली. शाळेतील सवंगडी, शाळेचा वर्ग, लाकडी बाक यांची आठवण प्रत्येकाच्या मनात आयुष्यभर घर करून असते. शाळा सोडल्यावर पुन्हा लाकडी बाकांवर बसण्याची इच्छा अनेकांच्या मनात वारंवार येतेच. म्हणूनच अशा स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात यावे अशी अपेक्षा यावेळी अनेकांनी व्यक्त केली. यावेळी विद्यार्थ्यांशी उपस्थित शिक्षकांनी संवाद साधला. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व मित्रमैत्रिणींचा फेटा बांधून सर्वांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संदीप शिंदे, चक्रधर विदवास, मुजीब शेख, भरत घोरपडे, सचिन थाले, गणेश आव्हाड, उद्धव पवार, प्रतिभा पवार, छाया भोसले यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संदीप शिंदे यांनी केले. जयश्री थाले हिने सूत्रसंचालन केले. आभार परमेश्वर घोरपडे यांनी मानले.
एमबीबीएस लागू शकते. त्या एमबीबीएस ची फी मित्रांनो सांगायला अडचण नाही की एका वर्षाची फी दहा लाख पाच लाख वीस, म्हणजे सरासरी तर तीस वर्षाचं आपण ते
बिलकुल बिलकुल.
ते कमी याच्यात दिन अर्ध्या.
आम्हाला एकदा बोलायला चान्स.
या
सर, तुम्हाला इथे सगळे मिळतील, थिएटर मिळेल, माईक सिस्टम मिळेल.
एमबीबीएस लागू शकते. त्या एमबीबीएस ची फी मित्रांनो सांगायला अडचण नाही की एका वर्षाची फी दहा लाख पाच लाख वीस, म्हणजे सरासरी तर तीस वर्षाचं आपण ते
बिलकुल बिलकुल.
ते कमी याच्यात दिन अर्ध्या.
आम्हाला एकदा बोलायला चान्स.
या.
सर, तुम्हाला इथे सगळे मिळतील, थिएटर मिळेल, माईक सिस्टम मिळेल.